आणि माझ्या नवऱ्याला, तिच्यासोबत ज्या बाया पण होत्या, त्यांनी माझ्या नवऱ्याला, मला, आम्हाला दोघांना मारहाण केली. 1 जुलैमध्ये काही 10-12 महिला होत्या आणि त्याच्यामध्ये त्या महिलामध्ये रहाणे होती, अनिता रहाणे नावाची, जी आमची घर मालकीण आहे, तिच्यासोबत त्या 10-12 महिला होत्या. त्याच्यानंतर मग त्यांनी काय केलं, घरात आल्याबरोबर माझ्या नवऱ्याला, मला असं नाही का धावत आल्या आणि नाही का बोलायला लागलं की हिला काढा घरातून बाहेर, काढा घरातून बाहेर. तर माझे सगळे हातबितं वगैरे सगळ्यांनी पकडले आणि त्या माझ्या नवऱ्याच्या पण कानामागे त्या मारल्या. मोबाईल माझा हिसकून घेतला, माझं गळ्यातलं हिसकून घेतलं. एवढं सगळं झाल्यानंतर मी तिथून कसं तरी पळ काढला आणि पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर माझी कंप्लेंटच पोलिसांनी नाही का दिली, घेतलीच नाही. मग त्याच्यानंतर त्यांची कंप्लेंट घेतली आणि त्यांनी नाही का चुकीचे गुन्हे माझ्यावरती दाखल केले की मी हे सगळं मी केलं म्हणून. आणि मी त्यांना सांगते, माझ्याकडे सगळ्यांचे फुटेज होते, माझ्याकडे त्यांचे कॉल रेकॉर्डिंग होते, माझ्याकडे सगळे प्रूफ होते, तरीही त्यांनी ते न बघता माझ्यावरती विनाकारण गुन्हे दाखल केले.
कोणत्या पोलीस स्टेशनला गेले होते? श्रीरामपूरमध्ये दोन, संगमनेरमध्ये दोन पोलीस स्टेशन.
संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये.
अच्छा, अधिकारी आणि पोलिसांची काय नाव?
देशमुख म्हणून आहे PI. त्यांना मी झालेली घटना सगळी सांगितलेली होती आणि हे झाल्यानंतर त्यांनी त्या महिलाचं, ती मोनिका महाजन नावाची एक महिला आहे जिने माझा मोबाईल हिसकून घेतला होता आणि त्याच्यानंतर मग मी अनिता रहाणेसोबत त्या महिला आलेल्या होत्या, त्यांचं नाव पण त्यांनी तिथं टाकलं नाही केसमध्ये, मोनिका महाजन होती म्हणून ती.
मोनिका महालेचा या प्रकरणात महाजनचा काय रोल नेमका?
महाजन. तिने मला माझा मोबाईल तिने हिसकून घेतला आणि त्याच्यानंतर तिने माझ्या नवऱ्याला, तिच्यासोबत ज्या बाया पण होत्या, त्यांनी माझ्या नवऱ्याला, मला, आम्हाला दोघांना मारहाण केली.
मग आता या ठिकाणी श्रीरामपूरला कशासाठी आला?
आता मला असं वाटतंय की मला कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. मी नगरला पण जाऊन आले, सरांनी आम्हाला इकडे आलेले, ते म्हणे की तुम्ही एकदा त्यांची भेट घ्या आणि काय काय झालं ते सांगा ते. मग आम्ही आलो इथे निवेदन देण्यासाठी की मला
तुमची एक लहान मुलगी सुद्धा आहे आणि तुम्ही आता थोडक्यात अडचणीत आहात, संकटात आहात, नेमकं काय सांगाल पोलिसांना?
मला एवढंच म्हणायचंय की मला न्याय भेटला पाहिजे, बस माझं एवढंच म्हणणं आहे. मला योग्य
न्यायाचं स्वरूप काय राहील? न्याय म्हणजे नेमकं काय? तुमची ही मागणी काय?
जो माझ्यावरती जो गुन्हा दाखल केलेला आहे तो पोलिसांनी तिथे कुठेच तपास न करता माझ्यावरती नाही का गुन्हा दाखल केलेला आहे तो मागं घेण्यात यावा आणि मला योग्य तो न्याय द्यायला पाहिजे त्यांनी.
म्हणजे तुमची चूक नसताना तुमच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला.
गुन्हा दाखल केलेला आहे, तपास न करता गुन्हा दाखल केलाय त्यांनी माझ्यावरती, कुठल्याच गोष्टीचा तपास नाही केला. आणि त्याच्यानंतर पण नाही का म्हणजे गुन्हा दाखल केल्यानंतर काही जे लोक माझ्यासोबत नव्हते त्यांना तिथे नाही का जेलमध्ये टाकलं, त्यांना बसवलं तिथे. आणि ज्यांनी खरं नाही का आमच्यावर नाही का न्याय नाही का अन्याय केलाय त्यांना मस्त सोडून दिलेलं आहे आणि ते इकडे तिकडे चांगले फिरतात. ते एवढं सगळं झाल्यानंतर पुन्हा माझं घरामध्ये तिथे मी नाही का तो राहत होते, त्या घरातलं सगळं सामान अस्तव्यस्त केलं आणि त्या घरातलं सामान म्हणजे मी आईकडे असताना त्या घरातलं सगळं सामान माझं नाही का गायब झालेलं आहे. मी ती पुन्हा त्यांच्यावरती कंप्लेंट दाखल केलेली होती.
तुमच्या डोळ्यात पाणी येत आहे, म्हणजे तुम्ही खूपच त्रासलेले दिसतात.
हा.
मला योग्य तो न्याय भेटला पाहिजे आणि पोलिसांनी ह्या गोष्टीमध्ये खोलपर्यंत तपास केला पाहिजे आणि न्याय भेटला पाहिजे मला, बस एवढीच विनंती आहे माझी.
या प्रकरणात आपल्याबरोबर वंचित आघाडीचे जिल्ह्यातील नेते आहेत. ते सगळेच त्या महिलेच्या मदतीला धावून आलेले आहेत. माननीय प्रकाशजी आंबेडकर यांच्या नेतृत्वात अतिशय क्रियाशील कामकाज करतात. दादा, नेमकं काय सांगाल थोडं?
विषय असा आहे, संगमनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी घटना घडली, तलाठी मच्छिंद्र रहाणे यांच्या माध्यमातून यांच्या घरी पल्लवी गंगावणे ही रेंटनं राहत होती. 11 महिन्याचा करार होता. त्यानंतर त्याची वाईट नजर, त्या तलाट्याची वाईट नजर त्या पल्लवीवर पडली. मग तिला ते अश्लील मेसेज चालू केले. तिने त्या गोष्टीचा जाब त्याच्या बायकोला, तलाट्याच्या बायकोला विचारला तर तो राग आला. त्या रागाच्या माध्यमातून 2 दिवसानंतर तिच्या एका स्थानिक संगमनेरच्या एका गुंडाला सुपारी देण्यात आली. 10 महिला CCTV फुटेजमध्ये दिसत आहे, तोंडाला बांधलेला आहे. त्या 10 महिलांनी तिच्या घरात जाऊन हल्ला केला. तिच्या गळ्यातलं गंठन चोरण्यात आलं. त्यानंतर तिचा 43 हजाराचा मोबाईल गायब केला आणि घराची पूर्ण नासधूस केलेली आहे. या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही संगमनेर पोलीस स्टेशनचे PI Deshmukh साहेब यांनाही निवेदन दिलं, मोर्चा काढला. त्यांनी आश्वासन दिलं होतं की एकाही आरोपीला आम्ही सोडणार नाही. या माध्यमातून आम्ही थोडे दिवस शांत राहिलो की आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत होतो. पण त्यानंतरही पल्लवीला त्या ठिकाणी संगमनेर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आम्हाला न्याय भेटला नाही. त्यामागचं कारण काय होतं याचं हे गुलदस्त्यात आहे खऱ्या अर्थाने. आणि म्हणून परत एकदा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्याचे जे बॉस आहे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी तिथल्या PIला फोन लावला आमच्या समोरूनच आणि त्यांनी परत एकदा सांगितलं तुम्हाला 100% न्याय भेटला. परत आम्ही 15 दिवसानंतर परत आम्हाला न्याय भेटला नाही. परत एकदा आम्ही SP कार्यालय त्या ठिकाणी जाऊन न्यायाची अपेक्षा केली आणि मग त्यांनी आजच्या दिवशी सांगितलं का तुम्ही DYSP Shrirampur DYSP Somnath Waghchaure साहेब यांना भेटा. आता सोमनाथ वाघचौरे साहेब यांच्याकडून देखील आम्हाला न्याय भेटतो की नाही. जर आम्हाला या ठिकाणी न्याय भेटला नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये एक मोठं आंदोलन उभं राहील आणि IG कार्यालय नाशिक, विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आम्ही त्या कुटुंबाला, पीडित कुटुंबाला घेऊन आमरण उपोषण दाखल करू. कारण शेवटी जर न्याय भेटत नसेल आणि त्यांच्यावरच खोटे गुन्हे दाखल केले जात असेल आणि तलाठी मच्छिंद्र रहाणे मोकाट फिरत असेल तर हे पोलिसांचं
तलाठ्याचा नेमका काय रोल होता यात?
तलाट्याच्याच रूम मध्ये ती मुलगी रेंटनं राहत होती आणि मग एखादी मुलगी आपल्या रूम मध्ये राहती, मग त्याची वाईट नजर खऱ्या अर्थाने त्या पल्लवी गंगावणेवर पडली.
अतिशय भयानक घटना आहे. एक तलाठी की जो सरकारी कर्मचारी आहे त्याची वाईट नजर एका महिलेवर पडते आणि त्यानंतरचा हा घटनाक्रम आहे.
आणि पोलिसांना आम्ही सांगितलंय की साहेब, तो मोबाईलचा तपास का लागत नाही? तर त्यांनी सांगितलं जोपर्यंत सिम टाकत नाही तोपर्यंत आम्ही तपास करत नाही. त्यांना आम्ही हे सांगितलं का मोबाईल आमचं सापडलेला नाहीये कुठं किंवा हरवलेला नाहीये. आम्ही ज्यांनी मोबाईल आमचा चोरला आहे का त्या हल्ल्यामध्ये ज्यांनी हिसकावला आहे त्यांची FIR मध्ये नावं देऊन देखील त्यांची साधी विचारणा पोलिसांनी केली नाही. मग आम्हाला आम्ही गोरगरीब जनतेने न्याय कुठे मागायचा? आणि मग स्थानिक पोलीस प्रशासन जर खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने मॅनेज होत असेल तर खऱ्या अर्थाने ही फार मोठी शोकांतिका आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने आम्ही हा लढा थांबवणार नाही. आम्ही शेवटपर्यंत जोपर्यंत पल्लवीला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार.
निश्चितच गेल्या काही दिवसात काही पोलिसांकडनं जिल्ह्यात महिलांवरती तक्रार न घेणं, मारहाण करणं अशा गंभीर स्वरूपाचे आरोप झालेले आहेत. काही दिवसांपूर्वी कोल्हार, शिर्डी आणि लोणी पोलीस स्टेशन या ठिकाणी देखील एका महिलेला मारहाण झाल्याचं सांगितलं जाते. नेमकं काय चाललंय पोलिसांचं?
आम्ही ह्याच प्रकरणाच्या संदर्भात आम्ही ज्यावेळेस जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांची भेट घेतली, साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही क्लीन आहात जिल्ह्याचे बॉस म्हणून, पण तुमच्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये माणसं चांगली भरलेली नाही, त्यांच्याकडे न्यायाची अपेक्षा आम्ही कशा पद्धतीने करणार? त्यामुळे तुम्ही जिल्हा अधीक्षक म्हणून तुम्ही खऱ्या अर्थाने लक्ष दिलं पाहिजे, हे मॅनेजमेंट सगळं बदललं पाहिजे. जे भ्रष्ट झालेलं आहे पोलीस प्रशासन, जे काही चांगले पोलीस अधिकारी चांगले आहेत पण ह्या चुकीच्या पोलिसांमुळे त्यांच्यावरती देखील एक बट्टा लागत आहेत खऱ्या अर्थाने. हे कुठेतरी आम्ही सोमनाथ घारगे साहेबांना सुद्धा सांगितलं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
निश्चितच हे लोक संगमनेरवरनं या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर आहेत. सोमनाथ वाकचौरे ॲडिशनल SP जे आहेत त्यांना भेटण्यासाठी सकाळपासून नागरिकांनी गर्दी केलेली आहे. या नागरिकांमध्ये दोन महिला आहेत, एक श्रीरामपूरमधील आहे तर एक संगमनेरहून आलेली आहे. या दोनही महिलांच्या तक्रारी या तेथील काही कामचुकार, बेजबाबदार, अकार्यक्षम आणि भ्रष्ट असलेल्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांच्या विरुद्ध आहेत. या तक्रारींचं निरसन आता जिल्ह्याचे SP Somnath घारगे साहेब यांच्या नेतृत्वात कसं होतंय याची उत्सुकता तुम्हाला आम्हाला नक्की आहे. अपेक्षा करूयात या महिलांना न्याय मिळेल. अमोल भोसले सर, प्राध्यापक doctor Jayant Gaikwad, Godfather news, Shrirampur.